आत्ताच विधानसभेचं इलेक्शन संपन्न झालेलं आहे. याच्यामध्ये महाविकास आघाडी आणि महायुती दोघांनी सुद्धा शेतकरी karjmafi करू अशा पद्धतीची घोषणा त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये टाकली होती. त्यापैकी आता महायुतीचं सरकार आलेलं आहे आणि महायुतीच्या सरकारमध्ये 1000 कोटीची त्या ठिकाणी karjmafi झालेली आहे. त्याच्यापैकी एका शेतकऱ्याला लाभ मिळालेला आहे. तो लाभार्थी शेतकरी कोण आहे हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. त्याचबरोबर इतर शेतकऱ्यांना karjmafi कधी होणार आहे त्याच्यावर सुद्धा मी बोलणार आहे. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. आपल्याला माहिती आहे की या दोघांनी सुद्धा कर्जमाफीचा उल्लेख त्या ठिकाणी जाहीरनाम्यामध्ये केला होता. त्यानंतर महायुतीचं सरकार आलं, त्याच्यानंतर त्यांचा मुख्यमंत्री बसण्यासाठी 10-12 दिवस लागले. 5 डिसेंबरला मुख्यमंत्री devendra fadanvis यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. त्यांच्यासोबत एकनाथ संभाजी शिंदे यांनी उपमुख्यमंत्री पदाची, त्याचबरोबर अजित अनंतराव पवार यांनी सुद्धा उपमुख्यमंत्री पदाची त्याबरोबर शपथ घेतली. आणि शपथ घेतल्यानंतर आपल्याला माहिती आहे की आपले सगळे राजकारणी आत्ताच्या मुख्यमंत्र्यापासून, विरोधी पक्षनेत्यापासून, आमदारापासून, जिल्हा परिषद सदस्यापर्यंत सगळ्यांच्या बायोमध्ये लिहिलेलं असतं की मी शेतकरी आहे, मी शेतकरी पुत्र आहे. त्याच पद्धतीनं ajit pawar सुद्धा एक शेतकरी आहेत आणि त्यांनी ज्या शेतीतनं उत्पन्न मिळून ज्या काही गोष्टी कमवलेल्या होत्या त्याच्यावर 2021 मध्ये आयकर विभागानं छापे टाकले होते. त्याच्यापैकी त्यांचा एक सहकारी साखर कारखाना होता, त्याचं नाव होतं जरांडेश्वर साखर कारखाना सहकारी. आणि त्या जरांडेश्वर साखर कारखाना आणि त्या संदर्भातल्या मालमत्ता या आयकर विभागानं त्या ठिकाणी जप्त केल्या होत्या आणि त्या शेकडो करोड रुपयाच्या मालमत्ता होत्या. त्याच्यानंतर 2021 पासून ती केस सुरू झाली. त्यानंतर आपल्याला माहिती आहे की ajit pawar हे राष्ट्रवादीच घेऊन भाजपला जाऊन मिळाले. त्यानंतर हे 2.5 वर्षाचं सरकार बघितलं आणि आता परत प्रचंड बहुमतानं त्या ठिकाणी त्यांचं सरकार आलेलं आहे. आणि ते सरकार आल्यानंतर अजित पवारांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्यानंतर काही तासामध्येच एक बातमी आली की जो काय बेनामी संपत्ती प्रतिबंधक लवाद आहे त्या लवादाकडे 2021 पासून ही सुनावणी सुरू होती आणि त्यांनी आता अजितदादांना त्यामध्ये क्लीन चिट देण्यात आलेली आहे. त्यामुळं माध्यमांच्या सांगण्यानुसार, त्यांच्या ज्या बातम्या चालत आहेत त्याच्यानुसार 1000 कोटींचा त्या ठिकाणी त्यांची जप्ती उठवण्यात आलेली आहे, त्यांची संपत्ती मोकळी करण्यात आलेली आहे. त्यांना त्या 1000 कोटीचा आता उपभोग घेता येणार आहे. त्याच्यामध्ये सुनेत्रा पवार, ajit pawar, पार्थ पवार आणि त्यांचे काही नातेवाईक होते. प्रामुख्याने या तिघांची नावं त्या निकालामध्ये आहेत. तो निकाल काय आहे तो मी तुम्हाला एकदा वाचून दाखवतो. तो निकाल असा आहे की सादर केलेल्या कागदपत्रांमध्ये कोणतीही अनियमितता आढळली नाही. अपीलकर्त्याने सादर केलेल्या कागदपत्रांमधून त्यांनी कोणताही बेनामी व्यवहार केलेला दिसत नाही. या प्रकरणातील सर्व व्यवहार कायदेशीर तसेच बँकिंग प्रणालीद्वारे करण्यात आलेले आहेत. त्यामुळे असे म्हणता येणार नाही की सुनेत्रा पवार, ajit pawar, पार्थ पवार यांनी बेनामी मालमत्ता खरेदी करण्यासाठी निधी हस्तांतरित केलाय. अशा पद्धतीचं जजमेंट दिलंय हे त्या लवादानं. त्याच्यामुळं आता ज्या अनेक चर्चा होत आहेत त्या चर्चेच्या माध्यमातून ajit pawar हे खरंच त्या ठिकाणी क्लीन होते का, मग ते क्लीन होते तर त्यांच्यावर छापे का टाकण्यात आले, जर छापे टाकण्यात आले तर मग त्यानंतर ते कालांतराने भाजप सोबत गेले. या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये आहेत. एक तर भाजपनं त्यांना अडकवण्याचा प्रयत्न करून यंत्रणांचा गैरवापर करून त्यांना आपल्यासोबत घेतलं, किंवा मग ते खरंच दोषी होते आणि त्यांना क्लीन होण्यासाठी ते भाजपसोबत गेले. या दोन गोष्टी आहेत. नेमकं खरं काय याचा खुलासा होणं गरजेचं आहे. याचा खुलासा सामाजिक कार्यकर्ते, मीडिया चॅनल आणि सामान्य नागरिकांना हवा आहे. जरांडेश्वर साखर कारखान्याची दुसरी बाजू म्हणजे माजी महसूल मंत्री शालिनीताई पाटील ह्या त्याच्या संस्थापक अध्यक्ष आहेत, त्याच्या चेअरमन त्या राहिलेल्या आहेत आणि त्यांचं असं म्हणणं आहे की अजित पवारांनी तो कारखाना माझ्याकडनं हिसकावून घेतला आणि राज्य सहकारी बँकेनं मग कालांतरानं तो डबघाईला आल्यामुळं लिलावामध्ये काढला होता. तर अशा पद्धतीचा हा सगळा विषय आहे. आपला विषय हा आहे की शेतकरी त्याचं घाम रक्त आटून मातीतून मोती पिकवतोय आणि त्याला कर्जमाफी द्यायला तुमच्याकडे पैसे नाहीयेत, परंतु तुमच्या मित्रांच्या जर हजारो कोटी रुपयांच्या प्रॉपर्ट्या तुम्ही जप्तही करता आणि परत त्या म्हणजे अनियमितता आधी दाखवता, नंतर तुम्ही त्याच्यावर निकाल देता की कसल्या पद्धतीची अनियमितता त्याच्यामध्ये आलेली नाही. मग हजार कोटी रुपये एका लाभार्थीवर त्या ठिकाणी अजितदादा पवार सरकारवर त्या ठिकाणी जर हे होत असतील तर शेतकऱ्याची कर्जमाफी का होऊ शकत नाही? त्या दिवशी मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांनी त्यांच्या पत्रकार परिषदेमध्ये एका पत्रकारांना प्रश्न विचारला की साहेब कर्जमाफीचं काय, तर त्यांनी फक्त 2 ते 3 सेकंदामध्ये एक उत्तर दिलं की आम्ही कर्जमाफी करणार आहोत. बाकी सगळ्या गोष्टींवर ते विस्तृत बोलले, पण कर्जमाफीवर ते व्यवस्थित बोलले नाहीत. त्याच्यामुळं तुम्ही आधी तुमच्या याच्यामध्ये म्हणत होते की सातबारा कोरा कोरा कोरा, आणि आता तुम्ही त्या ठिकाणी त्याच्यावर बोलायला तयार नाही आहेत. हे तुम्हाला जमणार नाही. आम्हाला इन अँड how condition शेतकऱ्यांना कर्जमाफी हवी आहे. तो उत्पादन खर्च भरून निघत नाही, उत्पन्न मिळत नाही, लागत कमी झालेली नाहीये, लागत वाढलेली आहे, त्याच्यामुळं तो आर्थिक संकटामध्ये आहे. सरकारच्या धोरणामुळे भाव मिळत नाही, त्याच्यामुळे तो संकटामध्ये आहे आणि त्याला कर्जमाफी पाहिजेत. आणि तुम्ही आश्वासन दिलेलं आहे आणि तुम्हाला तुमच्या आश्वासनांची पूर्तता करावी लागणार आहे. आम्ही काय कोर्टा फोर्टामध्ये जाणार नाही, आम्हाला माहिती आहे कोर्टामध्ये गेल्यावर काय होतं, आम्ही रस्त्यावर उतरणार आहोत. त्याकरता मायबाप सरकार लवकरात लवकर आमच्या शेतकऱ्यांची सुद्धा कर्जमाफी तुम्ही करा. शेतीमाती संस्कृतीसाठी अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. व्हिडिओ फेसबुकला आणि इंस्टाग्रामला बघत असाल तर त्या ठिकाणी सुद्धा आपलं पेज फॉलो करा.